नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण संत ज्ञानेश्वर महाराज लिखित ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायातील ओव्यांचा अभ्यास करीत आहोत. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या मराठी भाषेचा गुणगौरव केलेला आहे. अमृतापेक्षा रसाळ असलेली मराठी भाषा, तिची थोरवी त्यांनी आपल्या ओव्यांमधून अनेक दृष्टांतांमधून वर्णन केली आहे. मराठी शब्द सामर्थ्यावर त्यांचा दृढ विश्वास आहे. मराठी शब्द सौंदर्याचे त्यांनी गुणगान केलेले आहे. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. मराठी भाषेचा गौरव करताना संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मराठी भाषेतील बोल म्हणजे शब्द अमृताशीही पैजा जिंकणारे आहे. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. अमृताशीही पैज जिंकू शकतील इतके सामर्थ्य माझ्या मराठी भाषेच्या शब्दांमध्ये आहे आणि अशी रसाळ अक्षरे मी मराठीत निर्माण करीन. जिथे कोवळिकेचेनी पाडे, दिसती नांदीचे रंग थोडे, वेधे परिमळांचे बिकमोडे जयाचेनी. या शब्दांची कोमलता इतकी आहे की त्यांच्यापुढे संगीताचे रंगसुद्धा फिके पडतात. या शब्दांना इतका गंध आहे, इतका परिमळ आहे की त्याच्यापुढे फुलांचा सुगंधसुद्धा तोकडा पडतो. सुगंधाच्या गर्वाचे सुद्धा हरण होत असते. ऐका रसाळपणाची या लोभा, की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंबा एकमेका. मराठी भाषेतील हे शब्द इतके रसाळ आहेत की शरीराच्या प्रत्येक अवयवाला, इंद्रियांना यांचा लोभ होतो. हे शब्द प्रत्येकाला हवे हवेसे वाटतात. खरे पाहता शब्द ऐकणं हे श्रवणीचे म्हणजे कानांचं काम आहे, कानांचा तो विषय आहे. पण जिभेला सुद्धा वाटतं की सारे शब्द मी गिळंकृत करावे आणि जणू काही ही इंद्रिय आपापसात भांडू लागतात. प्रत्येक इंद्रियाला मराठी भाषा केवळ आपलीच आहे असे वाटू लागते. सहजे शब्दू तरी विषो श्रवणाचा, परी रसना म्हणे हा रसू आमुचा. घ्राणासी भाओ जाय परिमळाचा, हा तोची होईल. शब्द ऐकणं हा कानांचा, श्रवणांचा विषय असला तरी रसना म्हणजे जीभ.
जिभेला वाटतं की शब्द हा माझाच रस आहे आणि मीच या शब्दांचा आस्वाद घ्यायला हवा. नाकाला तर शब्दांचा सुगंध घेऊ वाटतो आणि त्यामुळे नाक म्हणते की शब्द हा माझा विषय आहे. नवल बोलतीये रेखेची वाहणी, देखता डोळ्याही पुरो लागे धणी, ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. रेखेची वाहणी म्हणजेच शब्दनिर्मितीची प्रक्रिया. रेषा वाहते तसे शब्द तयार होत असतात आणि या रेखेच्या वाहणीचे म्हणजे शब्द प्रक्रियेचं नवल असं आहे की शब्द चित्र पाहून डोळ्यांची तृप्ती होते, डोळ्यांचे पारणे फिटते आणि डोळे काय म्हणतात तर जणू काही हे शब्द म्हणजे आमच्यासाठी खुले केलेले सौंदर्याचे भांडार आहे. जेथ संपूर्ण पद उभारे तेथ मनची धावे बाविरे, बोलू भुजाही आविष्करे आलिंगावया. आणि ज्या वेळेला संपूर्ण शब्द सार्थ होतो, तयार होतो, तेव्हा मन त्याला आस्वाद घेण्यासाठी जणू काही शरीराबाहेर झेप घेत असतं आणि हात त्याला मिठीत घ्यायला पुढे सरसावतात. हातांना त्या शब्दांना आलिंगन द्यावेसे वाटते. वेगवेगळे दृष्टांत योजून संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या मराठी भाषेचे गुणगान करत आहे. त्यांना मराठी भाषा ही अमृतापेक्षाही गोड वाटते, रसाळ वाटते. त्यांना संगीताच्या सुरांपेक्षा सुद्धा हे शब्द अधिक कोमल वाटतात. संगीताच्या रंगांपेक्षाही शब्दांची कोमलता अधिक आहे असं वाटतं. तर फुलाचे सुगंधसुद्धा शब्दांच्या गंधापुढे फिके पडावेत. इंद्रियांना सर्वांनाच या शब्दांचे इतके आकर्षण वाटतं की इंद्रिय आपापसात भांडू लागतात. कान म्हणतात की शब्द माझे आहेत, तर जिभेला वाटतं की मीच या शब्दांचा आस्वाद घ्यावा. नाक शब्दांचा सुगंध घेत असतं, तर डोळ्यांचे सुद्धा या शब्दांचे चित्र पाहून डोळ्यांचे सुद्धा पारणे फिटत असते. आणि ज्यावेळेला संपूर्ण शब्द साकार होतो त्यावेळेला मन सुद्धा जणू काही शरीराबाहेर झेप घेऊ लागतं आणि दोन्ही हात पुढे करून ह्या शब्दांचं आलिंगन घ्यायला तयार होत असतात. ऐशी इंद्रिये आपुलालिया भावी, झोंबती परितो सरिसे परणीची बुझावी, जैसा एकला जग चेववी सहस्र करू.
झोंबती म्हणजे बिलगतात. सरिसेपणे म्हणजे उत्तम प्रकारे, बुजावी म्हणजे समाधान करावे आणि चेववी म्हणजे उजळणे, चेतवणे. अशा प्रकारे सर्व इंद्रिय आपापल्या परीने शब्दाला बिलगतात. ऐशी इंद्रिये आपुलिया भावी झोंबती परी तो सरिसेपणाची बुजावी. जैसा एकला जग चेववी सहस्र करू. ही सारी इंद्रिये आपापल्या परीने त्या शब्दाला बिलगण्याचा प्रयत्न करतात आणि शब्द मात्र उत्तम प्रकारे या इंद्रियांचं समाधान करतात. कशा प्रकारे? तर सूर्याप्रमाणे. सहस्र करू म्हणजे सूर्य, हा एकटा सूर्य संपूर्ण जग उजळवत असतो, संपूर्ण सृष्टीत प्रकाश पसरवत असतो. त्याप्रमाणे मराठी भाषेतील एक शब्द जणू काही सर्व इंद्रियांचं समाधान करत असतो. जैसा एकला जग चेववी सहस्र करू. सहस्र करू म्हणजे सूर्य. सूर्य जणू काही एकटा असून पूर्ण जगाला उजळवतो, त्याप्रमाणे या सर्व इंद्रियांचं समाधान हा एकटा मराठी भाषेतील शब्द करत असतो. तैसे शब्दांचे व्यापकपण देखिजे असाधारण. पाहातया भावज्ञा फावती गुण चिंतामणीचे. व्यापकपण म्हणजे विस्तार, अथांगपणा. असाधारण म्हणजे असामान्य आणि भावाज्ञा म्हणजे जाणकार, ज्ञानी. मराठी भाषेतील शब्दांचे असामान्य, अलौकिक असे व्यापकपण आहे आणि जाणकार रसिक लोकांना तर मराठी भाषा ही प्रत्येक इच्छा पूर्ण करणाऱ्या चिंतामणीसारखी भावते. तैसे शब्दांचे व्यापकपण देखिजे असाधारण म्हणजे मराठी भाषेतील प्रत्येक शब्द हा व्यापक आहे, गहन आहे, असाधारण आहे. पाहतया ना भावज्ञा भावती गुण चिंतामणीचे. आणि या मराठी भाषेतील शब्द भावज्ञा म्हणजेच काय, जाणकार लोकांना कशासारखे वाटतात तर चिंतामणीसारखे वाटतात. चिंतामणी म्हणजे अशी एक आख्यायिका आहे किंवा एक काल्पनिक गोष्ट मानली जाते की चिंतामणी नावाचा असा एक अलौकिक मणी आहे की जो मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करतो. मराठी भाषेतील शब्द इतके व्यापक आहे, असाधारण आहेत की जाणकार लोकांना ते शब्द चिंतामणीसारखे वाटतात, म्हणजे मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे असे वाटतात.
हे असो तू या बोलांची ताटे भली, वरी कैवल्यरसे ओगरिली, ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. हे असो तू म्हणजे हे असो, हे राहू देत. भली म्हणजे छान भरलेली, ओगरिली म्हणजे वाढलेली, प्रतिपत्ती म्हणजे मेजवानी. हे सर्व ठीक आहे की जाणकारांना मराठी भाषा ही चिंतामणीसारखी वाटते, पण आज मी या मराठी शब्दांची शिगोशिग भरलेली ताटं समोर मांडली आहेत. हे असो तू या बोलांची ताटे भरली, या मराठी शब्दांची म्हणजे मी ताटं भरलेली आहेत. ज्ञानेश्वर महाराज प्रवचन देण्यासाठी समोर बसली आहे आणि त्यांच्यासमोर बसले आहेत श्रोतागण, आणि या श्रोत्यांसमोर जणू काही त्यांनी शब्दांनी काठोकाठ भरलेले ताट मांडलेले आहे. वरी कैवल्य रसे ओगरिली, ओगरिली म्हणजे वाढलेलं आहे. त्यांनी त्यात काय वाढलं आहे तर कैवल्य रस वाढला आहे. कैवल्य रस म्हणजेच पारमार्थिक सुख वाढलेलं आहे, आध्यात्मिक तत्व वाढलेलं आहे. अशी निष्काम कर्मयोगाची मेजवानी मी तयार केली आहे असं ज्ञानेश्वर महाराज इथे म्हणतात. ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. मिया म्हणजेच मी आणि प्रतिपत्ती म्हणजे मेजवानी. निष्कामासी म्हणजे कुठलीही अपेक्षा न करता एखादं काम केल्यानंतर त्या कामाचा मोबदला किंवा परिपाक न घेणे, निस्वार्थ बुद्धीने एखादं काम करणे म्हणजे निष्काम. मी तुम्हाला मेजवानी देतोय आज आणि त्याबद्दल मला तुमच्याकडनं कुठलीही अपेक्षा नाही आहे. पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट, पंचपक्वान्न कुठली आहेत तर कैवल्य रसाचे. आणि कैवल्य रस म्हणजेच काय, पारमार्थिक सुख. ज्या वेळेला आपल्याला आपण म्हणतो की मला गाडी हवी आहे, बंगला हवा आहे, ही झालं भौतिक सुख. पण पारमार्थिक सुख म्हणजे आपण परमेश्वराच्या नामात लीन होणं, कुठलीही अपेक्षा न करता परमेश्वराच्या नामस्मरणात ज्या वेळेला आपण लीन होतो तेव्हा त्याला पारमार्थिक सुख किंवा आध्यात्मिक सुख असं म्हटलं जातं. आणि या कैवल्य रसाची ताटं भरून त्यांनी आपल्या श्रोत्यांसमोर मांडलेली आहेत. ती एक जणू काही मेजवानीच त्यांनी आपल्या श्रोत्यांसमोर ठेवलेली आहे. आता आत्मप्रभा मीच नवी, तेची करुणी ठाण दिवी, जो इंद्रियांते चोरुनी जेवी तयासीची फावे.
आत्मप्रभा म्हणजे स्वयंप्रकाश, नीच नवी म्हणजे नित्य नवी, ठाणदिवी म्हणजे लाकडी समई आणि जेवी म्हणजे आस्वाद घेणे, जेवण करणे, तयासीची म्हणजे त्यालाच आणि फावे म्हणजे फावते, मिळते. याच्या पुढे जाऊन ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी कैवल्यरस म्हणजे पारमार्थिक सुख, आध्यात्मिक ज्ञानाचं ताट भरून तुमच्या समोर मेजवानी सादर केली आणि मला त्याबद्दल कुठलीही अपेक्षा नाही. आता या नित्य नूतन आत्मप्रकाशाची समई मी तेवत ठेवली आहे. आता आत्मप्रभा नीच नवी म्हणजे नित्य नवीन असलेली ही स्वयंप्रकाशाची ज्योत. ठाणदिवी म्हणजे काय? समई, आत्मप्रकाशाची समई मी तेवत ठेवलेली आहे. मराठी भाषेची ही अक्षय संपदा इंद्रियांच्या पलीकडे जाऊन त्याचा आस्वाद तुम्हाला घ्यायचा आहे आणि जो इंद्रिय सुखांच्या पलीकडे जाऊन त्याचा आस्वाद घेईल आणि त्यालाच ती मराठी भाषेचं ज्ञान, ती अक्षय संपदा प्राप्त होऊ शकेल. जो इंद्रियांते चोरीनी जेवी तयासीची फावे. ही मराठी भाषेची अक्षय संपदा जो इंद्रियांच्या पलीकडे जाऊन निसंगपणे आस्वादेल त्यालाच ती प्राप्त होणार आहे. एथ श्रवणाचेनी पांगे विण श्रोतया हो आवे लागे, हे मनाचे निनी जागे भोगीजे गा. आणि अखेरीस ज्ञानेश्वर महाराज आपल्या श्रोत्यांना सांगतायत की पांगे विण म्हणजे अंगाशिवाय, निजांगे म्हणजे स्वतःचे अंग आणि भोगीजे म्हणजे भोग घ्या, आत्मसात करा, आस्वाद घ्या. ते आपल्या श्रोत्यांना सांगताय की श्रोते, एक गोष्ट करा, मी निरूपण करीत असलेली मराठी भाषेची थोरवी ऐकण्याच्याही पलीकडे जाऊन मनाने आत्मरत होऊन आस्वादा. या कैवल्य रसाचा तुम्ही मनापासून आस्वाद घ्या. एथ श्रवणाच्यानी पांगे विण श्रोतया हो आवे लागे, हे मनाचे निजांगे भोगीजे गा. मी काही तुम्हाला जे मराठी भाषेची थोरवी ऐकवत आहे तर तुम्ही ती मनापासून ऐका आणि तिचा आस्वाद घ्या.
ऐसी अक्षरे रसिके या ज्ञानेश्वरीमध्ये समाविष्ट असलेल्या ओव्यांमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेचा गौरव केलेला आहे, मराठी शब्दांचा गौरव केलेला आहे. अमृतापेक्षा त्यांना आपल्या मराठी भाषेतील शब्द गोड वाटतात, रसाळ वाटतात. संगीताच्या रंगांपेक्षाही ही शब्दसंपदा त्यांना अधिक कोमल वाटते. फुलाचाही सुगंध तोकडा पडावा इतके हा मराठी भाषेतील शब्दांना सुगंध आहे. इंद्रिय आपापसात भांडू लागतात. प्रत्येकाला शब्द आपलेसे वाटतात. खरं पाहिलं तर शब्द हा कानांचा विषय, पण जिभेला वाटतं की मी या शब्दांचा आस्वाद घ्यावा. नाक शब्दांचा सुगंध घेत असतं तर डोळ्यांचे या शब्दचित्रांमुळे पारणे फिटते. आणि जेव्हा संपूर्ण शब्द साकार होतो तेव्हा मन जणू काही शरीराबाहेर झेप घेते. हात या शब्दांना आलिंगन देण्यासाठी पुढे येते. पण हे शब्द सर्व इंद्रियांना समाधान करवतात. जणू काही एकटा सूर्य पूर्ण सृष्टी उजाळून टाकतो, त्याप्रमाणे एक शब्द सर्व इंद्रियांना समाधान देत असतात. आणि त्याचप्रमाणे या मराठी भाषा इतकी अलौकिक आहे, इतकी व्यापक आहे की रसिकांना प्रत्येक शब्द जणू काही चिंतामणीसारखा वाटतो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की या मराठी भाषेच्या शब्दांची ताटं भरून मी त्यात कैवल्यरस म्हणजे आध्यात्मिकता वाढलेली आहे आणि अशी मेजवानी मी तुमच्यासमोर सादर करतोय. मी माझ्या आत्मप्रकाशाची समई इथे तेवत ठेवलेली आहे. आणि या मराठी भाषेची ही अक्षय संपदा जो इंद्रियांच्या पलीकडे जाऊन आस्वादेल त्यालाच ती प्राप्त होणार आहे. म्हणून श्रोता हो, मी जे काही मराठी भाषेचं गौरव तुमच्यासमोर थोरवी मांडली आहे तर तुम्ही ती ऐकण्याच्याही पलीकडे जाऊन अगदी आत्ममनाने मनापासून त्याचा आस्वाद घ्या. अशा प्रकारे संत ज्ञानेश्वरांची ऐसी अक्षरे रसिके या ओव्यांचा आपण अभ्यास केला आहे.